तर हाय हॅलो मंडळी, कशात? I hope छानच असाल. तर खूप दिवसानंतर आज पुन्हा गावाकडचा व्लॉग खास तुमच्यासाठी घेऊन आले. तर इथे बघा बरीचशी जे आहे तर ती आळू लावलेली आणि त्या आळूमध्ये जे आहे तर ते भरपूर असं गवत झालेलं. तर आज खूप दिवसांनी गेले होते व भावाच्या घरी आणि ही जी क्लिनिंग करायचं होतं तर ते आज ठरलेलं. तर माऊ जी आहे तर ती बऱ्यापैकी मी आता तिला झोपी लावलेली, कारण एखादं काम करायचं म्हटलं तर ती मध्येच येते किंवा मग तिला घ्यायला एक जण लागतं. बऱ्याचशा वेळा माझ्यासोबत हे असं झालेलं आहे. तर तिला छान असं झोपवलं आणि झाडाखालीच होतं, कारण त्याच्या शेजारी जे आहे तर ते भरपूर मोठं लिंबाचं झाड आहे आणि त्याची सावली जी आहे तर ती बऱ्यापैकी पडलेली. तर उन्हाची बघा आपण नॉर्मल कधीतरी शेतात जातो, उन्हाची जी आहे तर ते खूप सारी सवय नसते, तर सावलीतच होतं. तर म्हटलं आता वेळ आहे तर करावं. तर हे जे झाड आहे तर ते झाड तुम्ही ओळखलं की नाही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा कशाचं आहे. मी नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला नक्की सांगेन. तर त्यानंतर इथे बघा थोडंफार जे गवत होतं तर इथे जे रोज बेसिंगचं पाणी असतं किंवा बाथरूमचं तर ते इथे सोडलेलं आहे. कारण ही आळू जी आहे तर ती साबणाच्या पानावरती चांगली येते असं बरेच जण म्हणतात किंवा बऱ्याच ठिकाणी मी ऐकले. तर त्यासाठी याला बाथरूमचं जे पाणी आहे तर ते सोडलेलं आहे. तर त्यामुळे ही आळू जी आहे तर ते खूप छान वाढते किंवा झाडाखाली जरी सावलीला असली तरी खूप छान तिची पानं जी आहेत तर ती मोठी होतात. तर अशा पद्धतीने जे गवत होतं तर ते मी काढत होते, कारण मुंग्या वगैरे पण भरपूर साऱ्या होत्या तिथे आणि ओलं होतं, तर त्यामुळे हे जे गवत आहे तर ते इझिली निघत होतं. त्याला खुरपी वगैरे किंवा अजून कशाची त्याला गरज अजिबात नव्हती लागत. तर अशा पद्धतीने साईडला ज्या दगडी होत्या किंवा विटा तर त्या थोड्याफार निघालेल्या, कारण दिवसभर इथे जे आहे तर त्या कोंबड्या तुम्ही व्हिडिओमध्ये माझ्या बघू शकता तर त्या इथेच बसलेल्या असतात, कारण ह्या टायमाला खूप जे आहे तर ते बाहेर ऊन होत असतं आणि त्यामुळे इथे जो आहे तर तो बऱ्यापैकी गारवा असतो. तर दुपारी या ठिकाणी त्या ज्या आहेत तर त्या निवांत बसलेल्या असतात. तर थंडी जे सावलीचा जो आहे तर तो बऱ्यापैकी त्यासुद्धा आनंद घेतात. तर या ठिकाणी आहे आता कढीपत्ता, तर खूप सारा वाढलेला किंवा ती जी एक फांदी आहे तर ती बाहेरच्या साईडला गेलेली, तर तो सरळ वरती जावा यासाठी जो आहे तर तो साईडचा काढून टाकत होते की जेणेकरून खालून जर अजून दुसरे झाडं लावले किंवा आळू वगैरे जर वाढवायचे म्हटले तर खाली प्रॉब्लेम येणार नाही, यासाठी ते झाड जे आहे तर ते वरती कंटिन्यू सरळ वाढत जावा, तर यासाठी मी खालून कट केलं. आणि त्यानंतर जे आहे तर ते थोडा वेळ विश्रांती घेतली किंवा पाणी वगैरे पिलो आणि त्यानंतर उठली होती माऊ. तरी अजून जे आहे तर ते ऊन खूप सारं होतं. तर बघा आता कधीतरी आपल्या ज्या चुलीवरच्या रेसिपी असतात तर बऱ्याच वेळा मी करत असते, तर त्यासाठी लागतं सरपण, तर ते सरपण काढायला जायचं होतं. तर नॉर्मली इकडे बघा खूप सारे जे इथे तलाव आहे, तर ही जी तुम्हाला बांधणी दिसते तर ही तलावाची आहे आणि त्या तलावाला जे आहे तर ते खूप सारी टणटणीची झाडं आहेत. तुम्हाला माहिती की नाही मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवते ती झाडं, तर तुमच्याकडे तिला काय बोलतात ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर इथे बघा अशा पद्धतीचा जो लुक आहे तर तो केला होता, कारण ह्या झाडाला जे आहे तर ते छोटे छोटे बरेचसे काटे असतात आणि ते हाताला ओरबडू नये किंवा ओरखडू नये यासाठी पूर्ण मोठा असा नाही का शर्ट घातला होता आणि कान वगैरे सगळे बांधले होते, कारण केसांना वगैरे जर तोडताना गुंतले, कारण हे जे आहे तर ते एकमेकात गुंतलेले असतात आणि ते नंतर तोडायचे, तर ते तसं म्हटलं तर केस वगैरे अडकू शकतात. तर त्यामुळे अशा पद्धतीने जे आहे पूर्ण असे पॅक झाले आणि गेले होते मी या पद्धतीने सरपण काढायला. कारण इथून पुढचे जे आता बरेचसे व्लॉग आहेत आपले तर ते असेच तुम्हाला नवीन नवीन गोष्टी पाहायला किंवा शिकायला भेटतील. चॅनलला नवीन असा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला कसे वाटतात ते कमेंट्स करून अजिबात सांगायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ कुठून बघताय तर ते सुद्धा आवर्जून एकदा कमेंट्समध्ये सांगा की जेणेकरून मलासुद्धा कळेल की माझे जे व्हिडिओ आहेत तर ते कुठपर्यंत पोहोचतात किंवा तुम्ही कुठून बघताय. तर बघा तुम्ही पण ही जी गावाकडची लाईफ आहे तर ती कधी एन्जॉय केली का किंवा करता का, तर ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. तर रोज तर नाही पण कधीतरी सुट्टी वगैरेला किंवा गावी वगैरे जर गेले किंवा भावाकडे तर ह्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत तर त्या बऱ्याचशा अनुभवत असते किंवा करत असते. तर लहानपणी ह्या ज्या बऱ्याचशा गोष्टी आहेत तर त्या बऱ्यापैकी केलेल्या आहेत, कारण गावी जर सुट्टीला वगैरे गेले तर ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्या. पण नॉर्मली आता मुलं वगैरे स्कूलला वगैरे जातात किंवा मिस्टरांना सुट्टी नसते तर फारसं गावी जाणं होत नाही. पण मग असंच जर कधी गेले तर ह्या सगळ्या गोष्टी अनुभवते किंवा त्यातून जे समाधान मिळतं तर ते घेत असते. तर रोजच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये ह्या अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला आवडतील अशा गोष्टी केल्या तर त्यामधून खूप सारं सुख आणि समाधान जे आहे तर ते भेटत असतं. तुम्ही ही जर लाईफ कधी एन्जॉय केली नसेल तर गावाला गेल्यावरती एकदा आवर्जून करून बघा. आपलं जे रिलीफ आहे किंवा एखाद्या कामातून वेगळेपणा तर तो अनुभवता येतो असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर त्यानंतर ऑब्व्हियसली आपण तिकडे गेल्यावरती जात असतो ते काकडीच्या वावरात. तर आजसुद्धा गेलो होतो आणि इथून आपण आज पुन्हा जी आहे तर ती काकडी घेणार घेऊन येणार होतो. तर इथे तुम्ही बघू शकता खूप सारं ऊन आहे, तर छोट्या छोट्या काकड्या ज्या आहेत तर त्यासुद्धा पिवळ्या पडलेल्या. तर बऱ्याच ठिकाणी आता पाणी जे आहे तर ते खूप कमी प्रमाणात आहे किंवा भेटतं. तर इकडेसुद्धा तसंच आहे. नॉर्मली बोरला पाणी आहे पण ते सकाळ संध्याकाळ चालू जरी केलं तर आता भरपूर सारं बागायत आहे, तर त्यामुळे प्रत्येक गोष्टीला ते डिवाईड करायला खूप दिवस लागतात. आणि याचंसुद्धा तसंच झालं. आता इथे तुम्ही शेतामध्ये बघू शकता की किती सुकलेलं जे आहे तर ते वावर तुम्हाला बघायला भेटतं आणि याला काकडी जी आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणात लागलेली आहे. तर काकडी जी आहे तर ती बघा दिवसाआड तोडायला येते आणि दिवसाआड जर नाही तोडली तर लगेच पिवळी पडते किंवा खूप मोठी निबार काकडी आपण म्हणूयात तर तशा काकड्या ज्या आहेत तर त्या होत असतात. तर इथे तुम्ही बघू शकता खूप सारी त्याला जी फुलं आहेत तर ते अजूनसुद्धा येतात ते. तर तुम्हाला आजचा जो व्लॉग आहे तर तो कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगायला मला अजिबात विसरू नका. तर खूप मोठं वावर होतं, तर अशा पद्धतीने जे आहे तर ती बरीचशी काकडी जी आहे तर ती मी घेणार होते काढून, कारण इकडे जर गेले तर बराचसा भाजीपाला वगैरे जे आहे तर ते देत असतात. म्हणजेच की तिकडे गेले की शेतातला जो आपला ऑर्गॅनिक म्हणूयात विदाऊट फवारणी केलेला तर तो भाजीपाला बऱ्याचशा वेळा मी घेऊन येत असते. तर इथे बघा मी तुम्हाला काकडी काही काही पानांमध्ये ज्या आहेत तर त्या दिसत नाही, तर इथे मी दाखवते बघा अशा पद्धतीने जे आहेत तर छोट्या मोठ्या ज्या आहेत तर त्या बऱ्याचशा काकड्या एकाच वेलाला आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि नॉर्मली बघा बऱ्याचशा वेळा काय होतं, उन्हाळ्यात जे आहे तर ती काकडी कडू लागते. तर ती का कडू लागते, काकडीला जे आहे तर ते पुरेशा प्रमाणात पाणी जर नाही भेटलं तर ती कडू लागते. तर मॅडम बघा कुठेही गेल्या तरी आम्ही काम करायचं सोडत नाही, तर तिचे अशा पद्धतीचे खाटाटोप चालू होते. तर इथे बघू शकता काकडी तोडायची आणि ती तिथेच टाकून जायची, ती घ्या नाहीतर घेऊ नका, आम्हाला काकडी दिसली की आम्ही तोडणार. तर तुमच्याकडं सुद्धा असं जे कार्टून आहे तर ते आहे का? ही तर खूप सारा वैताग देते, नको म्हटलं तर ती तोडतच होते. तिला फक्त काकडी दिसायची खोटी की ती लगेच तोडून अशा पद्धतीने फेकून देत होती. तर नंतर तिला मी आले बळच घरी घेऊन आणि आम्ही आता जाणार होतो ते केळी काढायला. तर इथे बघा गवत काढून झाल्यानंतर पुन्हा ज्या कोंबड्या आहेत तर त्या तिथेच येऊन बसलेला. मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलेलं की ही जी आहे तर त्यांची जागा आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर लास्ट टाईम मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली होती ती गावरान केळी होती आणि ही जी आहे तर ही मोठीवाली केळी, तर त्याचासुद्धा जो घड आहे तर तो अशा पद्धतीने आम्ही घेतलेला आहे काढून आणि तो ठेवला होता पिकायला. तर त्यानंतर झाडाला जी आहे तर ती बऱ्यापैकी पपई पिकलेली आणि ती आता घेणार होतो काढून. तर आतमधून बघा किती छान प्रकारे जी पपई आहे तर ती पिकली होती. तर नॉर्मली ती काढायची होती माऊला, पण तिला शेतातून उचलून आणलं तर त्यामुळे तिची जी थोडीफार चिडचिड आहे तर ती बऱ्यापैकी चालूच होती, कारण तिला अजून जे आहे तर त्या काकड्या तोडायच्या होत्या. तर त्यामुळे इथे बघा ती खाली उभी नव्हती राहत, वरतीच उचलून घ्या असं म्हणत होती. तर आधीमध्ये तिचे जे हट्ट आहेत तर ते सुद्धा थोडेफार पुरवायला लागतात. तर त्यानंतर अशा पद्धतीने जे आहे तर मध्येच बघा आम्हाला वेगळाच आवाज येत होता, तर त्यामुळे मी आणि वहिनी जे आहे तर आवाज कशाचा आहे हे ऐकत होतो. तर हे ते तोडून झाल्यानंतर घराच्या मागे तुम्हाला तर दर व्हिडिओत मी दाखवतच असते की गवार लावलेली, तर ही गवार जी आहे तर ती मीच लावलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती मोठी झाली आणि झाड बघा हे किती छोटं आहे आणि तिला किती गवार लागली आहे. तर नॉर्मली ही गवार जेव्हा लागली तर तेव्हा खूप सारं धुकं होतं, तर त्या धुक्यामुळे बरीचशी गवार जी आहे तर ती खराब झाली असं म्हणायला देखील काही हरकत नाही. पण बऱ्यापैकी ही गवार जी आहे तर तिला खूप गवारी लागतात. तर ती गवार आता बरीचशी काढून घेणार आहे मी, म्हणजेच की बऱ्यापैकी सगळीच गवार आज जी आहे तर ती तोडायची होती. तर मी गवार तोडेपर्यंत कौस्तुभ आणि त्याची मामी जी आहे तर ती वांगे वांगे जे आहेत तर ते वांगे तोडत होते दोघंजणं आणि मी आणि माऊ जे आहे तर ते इथं तर माऊला गवार तोडायला लावली तर ती झाडंच उपटून काढत होती आणि आम्ही जे करतो तर तेच तिला बऱ्यापैकी करायचं असतं किंवा ती करते. आणि मिरचीचे झाडं जे आहेत तर ती सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. तर ह्या गवारीमध्ये जी आहे तर ती लावली होती मका, कारण पहिल्यांदा ही जी गवार होती तर ती खूप छोटी होती किंवा येईन का नाही हे सुद्धा माहीत नव्हतं, तर त्यासाठी त्याच्यात लावली होती मका. तर त्यानंतर बघा शेवग्याच्या शेंगा काढायच्या होत्या म्हणून मी चढले होते झाडावरती. तर तुम्हीसुद्धा आहात का ऑलराऊंडर? तर बऱ्यापैकी लहानपणी ह्या ज्या गोष्टी केल्या होत्या तर त्या आता लग्नानंतर म्हणजेच की जवळजवळ दहा ते बारा वर्षानंतर मी ह्या पुन्हा त्या गोष्टी केलेल्या आहेत. कारण नॉर्मली सिटी जर राहायला गेलं तर असं झाडावरती चढणं ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या अनुभवता येत नाही. तर लहानपणी ज्या आहेत तर त्या बऱ्याचशा अशा गोष्टी सुट्टीला किंवा मग गावी वगैरे जर गेले तर करायचे, नको ते कुटाने म्हणायला देखील काय हरकत नाही, कारण लहान असताना कोणी एवढं झाडावरती चढून वगैरे देत नव्हतं. तर त्यानंतर माऊ जी आहे तर ती वांगे तोडून झाले होते तरी तिना पुन्हा तोडायचे होते. तर इथे तुम्ही बघू शकता ती कशा पद्धतीने तोडते. सो व्लॉग कसा वाटला त्याने.